फक्त एकदा उकळत्या पाण्यामध्ये लिंब टाकून बघा आणि मग कमाल बघा. आता या ठिकाणी पाच ते सहा काळे पडलेले लिंब असले तेही चालेल. मी हे लिंब आहे ते असे कापून घेतलेले आहे, त्याच्या छोट्या छोट्या फोडी केल्या आणि पाण्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये टाकल्या. आता ह्या ज्या लिंबाच्या फोडी आहे त्या शिजवून घ्यायच्या आहे पाण्यामध्ये. आता ह्या शिजून घेतलेल्या लिंबामध्ये एक चमचा कपडे धुण्याचा पावडर टाकलेला आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा, छोटा चमचा म्हणजे अगदी दोन ते तीन चिमूट सोडा टाकायचा आहे. सोडा जास्त टाकायचा नाही. आता हे उकळलेलं आहे, बंद केलेलं आहे आणि एका भांड्यात ह्या फोडी काढून घ्यायच्या आणि त्या ज्या भांड्यात शिजवलं त्याच भांड्यात या ज्या लिंबाच्या फोडी आहे त्या चाळणीने गाळून घ्यायच्या. आता या सालाही सालाचाही अशा दाबून दाबून घ्यायच्या. आता हे जे लिंबाचं सगळं जे लिक्विड आहे ते गाळून घेतलेलं घ्यायचं आहे. या लिंबामध्ये अजूनही काही थोडंसं लिंबाचं आहे म्हणून थोडंसं पाणी टाकून हे लिंबाच्या ज्या फोडी आहेत त्या सगळ्या धुवून घेतल्या. आता एकदम छान असं लिक्विड बनलेलं आहे. या लिक्विडपासून भांडे घासता येत्या, पण याचा उपयोग आपण किचन जी किचनची जी स्टाईल आहे ती एकदम चकाचक तेलकट मेनचट झालेली किचनची जी स्टाईल आहे ती काढण्यासाठी याचा उपयोग केलेला आहे या ठिकाणी. आता भाज्यांना ज्यावेळेस फोडणी देतो त्यावेळेस तेलकट किंवा स्वयंपाकामुळं तेलकट किचन ओटा खूप तेलकट झालेला असतो किंवा किचन ओटा हा किचन स्टाईल तीही तेलकट झालेली असते.
आता हे जे पाणी केलेलं आहे त्यामध्ये अजून थोडंसं उकळलेलं पाणी मिक्स केलं आणि सगळ्या किचन ओट्याला लावून घेतलं. फक्त चोळायचं आहे. कितीही तेलकट मेनचट झालेला काळपट असा मळ या किचन ओट्याचा निघतो. फक्त पाच मिनटं लावून आणि पाच मिनटं भिजत असंच ठेवायचं. किचनची जी जाळी आहे तेलकट झालेली तीही काही मिनटात एकदम चकाचक होती. आणि किचन किचनची स्टाईल तर अगदी नव्यासारखी चकाचक होती. स्टाईल धुता धुताच लगेच किचनची जी खिडकी आहे तीही स्लायडिंग तीही धुतली. किचनचे जे कॉक आहे तेही तेलकट किंवा काही वेळेस तेलकट हात लागल्या जात्या त्यामुळे ते तेलकट होत्या किंवा जे पाण्याचे जे व्हाईट स्टार असतात ते जमा होतात तेही काही मिनटात या नळाचे निघाले जातात. त्याचसोबत बेसिंगही अगदी डाग पडलेलं, काळपट डाग पडलेलं बेसिंगही याच याच लिक्विडनी धुतलं. म्हणजे जवळजवळ आता किचनची जी खालची जी स्टाईल आहे किंवा लादी तीही अजून थोडंसं पाणी टाकून या सोल्युशन अगदी एक ते दोन चमचे किंवा झाकण असे टाकलं की एकदम चकाचक असं निघाल्या जातं. हे बघा, एकदम काळा असा मळ किचन ओट्याचा काळपट पाणी निघालेला आहे न घासता कमी मेहनतीमध्ये. फक्त एकदा काळे पडलेले जे जी लिंब असतात, आता लिंब स्वस्त आहे, हिवाळ्यामध्ये खूप लिंब भेटले जातात, म्हणून लिंबाचा हा उपयोग भांडे घासण्यासाठीही हे लिक्विड उपयोगी होतं. आता सगळा किचन ओटा धुवून झालेला आहे. आता एका कॉटनच्या सुक्या कपड्याने सगळा किचन ओटा पुसून घेतलेला आहे.